नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे राणी किचन अँड व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत फ्राईडराईसरेसिपी. तर हे रेसिपी अगदी बाहेर जशी गाड्यावर असते सेम तसाच फ्राईड राईस आपण घरच्या घरी बनवणार आहोत, शेझवान फ्राईड राईस. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी तांदूळ अर्धा तास मुरत ठेवायचे आहेत. तर मी तर बिर्याणी राईस वापरलेला आहे, तुम्ही कोणताही वापरू शकता. मुरत ठेवायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला तो ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे. शंभर टक्के भात शिजवायचा नाही आहे, नाहीतर तो चिकट होण्याची शक्यता असते. आणि आपल्याला तो नॉर्मल टेम्परेचरला आणून पंख्याखाली ठेवायचा आहे तांदूळ. आता आपण फ्राईड राईस बनवायला घेऊया. तर आता मी कढई ठेवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आलं आणि लसूण हा बारीक कट करून घेतलेला आहे, ते टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये मी दोन मिरच्या आहेत त्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा वापरणार आहे. आलं, लसूण आणि मिरच्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या. नंतर याच्यामध्ये आपल्याला भाज्या ॲड करायच्या आहेत. भाज्या ॲड केल्याच्या नंतर लगेच सॉसेस टाकायचे नाही आहेत, नाहीतर ते चिकट होण्याची शक्यता असते आणि भाज्यांना पाणीसुद्धा सुटतं. तर त्यासाठी आपल्याला लगेच सॉसेस टाकायचे नाही आहेत. आता मी कोबी, सिमला मिर्च आणि गाजर हे ॲड केलेलं आहे. व्यवस्थित असं बारीक कट करून घेतलेलं होतं ते टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी मिरी पावडर टाकलेली आहे. तीन ते चार मिरी बारीक कुटून घेतलेल्या आहेत, त्या इथं वापरलेल्या आहेत. तुमच्याकडे मिरी पावडर असेल तर तुम्ही नक्कीच वापरू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि भात बघू शकता अगदी सुटसुटीत असा झालेला आहे. तर आता हा जो भात आहे तो सगळा आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे कढईमध्ये. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम आहे ना फास्ट ठेवायची, बारीक अजिबात करायची नाही आहे. सगळं व्यवस्थित परतून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला आता मसाले ॲड करायचे आहेत, सॉसेस ॲड करायचे आहेत. तर सगळ्यात आधी तर हा जेवढा काही भात आहे तो सगळा मी कढईमध्ये काढून घेते. आता बघू शकता इथं मी कढईमध्ये जो काही भात होता तो सगळा इथं काढून घेतलेला आहे. आता मिक्स करून घ्यायचं, हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. सारखं सारखं कंटिन्युअसली मिक्स केलं तर तांदूळ तुटण्याची शक्यता असते. आता हा मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला सॉसेस टाकायचे आहेत. तर मी इथं soya sauce, red chilli sauce आणि आपण जे घरी शेजवान चटणी बनवलेली आहे ती वापरणार आहे. आणि शेझवान फ्राईड राईस मसाल्याचं जे पॅकेट असतं जे बाजारामध्ये उपलब्ध ते मी इथं वापरणार आहे. ते ते वापरून आज मी फ्राईड राईस बनवते. तर इथं भात अगोदर तर मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला सॉसेस टाकायचे आहेत. आता भात मिक्स करून झालेला आहे माझा, आता मी सॉसेस टाकणार आहे. तर तो छोटा चमचा होता त्याच्याने मला व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं, त्याच्यामुळे आता मी मोठा चमचा घेतलेला आहे. आता त्याच्याने मी हे व्यवस्थित असं परतून घेणार आहे. कंटिन्युअसली मिक्स केलं तर ते तांदूळ तुटण्याची दाट शक्यता असते, तर हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता फायनली आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सॉसेस टाकायचे आहेत. तर इथं मी सोया सॉस आणि रेड चिली सॉस हे एक एक चमचा वापरणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त वापरायचं नाही आहे, नाहीतर त्याची चवसुद्धा वेगळी लागू शकते किंवा बिघडू शकते. तर हे जे चायनीज मसाले असतात ते खरं तर जास्त वापरायचेच नसतात.
तर इथं बघू शकता एक एक मसाला मी दोन्ही एक एक चमचा मसाला मी वापरलेला आहे. सोया सॉस पण एक चमचा आणि रेड चिली सॉस पण एक चमचा वापरलेला आहे. याच्यामध्ये मी जी शेजवान चटणी बनवलेली आहे ती एक चमचा वापरणार आहे. आता बघू शकता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये फ्राईड राईस मसाला टाकायचा आहे. तर तो मी अर्धच पॅकेट वापरलेला आहे एवढ्या भातासाठी, पूर्ण पॅकेट वापरायची गरज पडत नाही. आणि याच्यामध्ये आपण शेजवान चटणी वापरणार आहोत जे आपण घरी बनवलेली आहे. त्याची रेसिपी मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन बघा. किंवा व्हिडिओ जेव्हा आपला सुरुवात होते, हा व्हिडिओच्या सुरुवातीला वरच्या उजव्या बाजूला मी त्याची रेसिपी देईन, तर नक्की जाऊन बघा. आता बघा एक चमचा मी इथं टाकलेला आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. ही जी चटणी आहे ना दोन तीन महिने अगदी सहज आरामात टिकते, खरंच खूप छान लागते, चवीला अप्रतिम लागते. त्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोडेड आहे. आता बघू शकता व्यवस्थित असं भातामध्ये मिक्स करून घेतलं आहे मी. एक एक चमच्याचाच वापर केलेला आहे, सेम चमचा, त्याचं प्रमाण मी कमी जास्त केलेलं नाही आहे. आता एक एक चमचा बघू शकता इथं मी शेजवान चटणी टाकली आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता चायनीज मसाल्यांच्यामध्ये मिठाचं प्रमाण असतं त्याच्यामुळे, आणि सुरुवातीला आपण जेव्हा तांदूळ शिजवला होता तेव्हा आपण भात टाकलेलाच, भातामध्ये मीठ टाकलेलंच आहे. तर आता टाकताना थोडंसं बेताचंच टाकायचं, जास्त जर का मीठ टाकलं तर खारट होण्याची शक्यता असते. चायनीज मसाल्यांच्यामध्ये मीठ असतं, जसं की मगाशीच मी सांगितलं तुम्हाला. सो आता थोडंसं मीठ टाकायचं, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तुमच्याकडे जर का ओला कांदा म्हणजे स्प्रिंग अनियन असेल तर ते नक्कीच तुम्ही वापरा. दिसताना पण छान दिसतं, टेक्स्चर पण सुंदर येतं आणि चवीला पण जबरदस्त लागतो. असेल तर नक्कीच यूज करा. आता फायनली आपला इथं फ्राईड राईस असा तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्कीच सांगा. रेसिपी जर का आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का इथपर्यंत आपला व्हिडिओ बघितला असेलच नंतर एक लाईक मात्र नक्कीच करा. आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.
तर मंडळी या तुम्ही पण आता फ्राईड राईस खायला. मस्त जबरदस्त असा हा फ्राईड राईस तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.